हॅलो मित्रांनो, आत्ताशी सगळा माल बिल दुकानाचा घेऊन लावून आलो आहे आणि पद्धतशीर सुद्धा मांडणी केली दुकानाची. आज गेलो होतो शॉपिंग करायला, कारण दुकानाचा बराचसा माल संपला होता. तर बिस्किटं बिस्किटं आणली, बारीक पोरांचे जे आयटम होते, काय चॉकलेट बिकलेट्स काय काय आणले. आणि आत्ताशी आलो आणि जेवण बिवण केलं आणि इकडं आलो जरा घरीवर आणि जरा तुम्हाला चला तर पूर्ण तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगावं काय काय झालं आज. अशा तऱ्हेने पूर्ण माल बिल सगळं व्यवस्थित लावून जेवण बिवण करलो आहे. आता माझी मंडळी नाही इथं, 2-3 दिवस झाले. तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे ती माहेरी गेलेली आहे. तर माझी आईच असते, सगळं जेवण बनवतो आम्ही घरीच. तर असं दिवसभराची आज दिनचर्या होती आणि खूप दमल्यावानी झाले आज मला. तर थोडा जरा रेस्ट करायला म्हणून घरी आलो. चला म्हणलं तिथून एक ब्लॉग शूट करून तुम्हाला सांगावं आजचा दिवसभराचं रुटीन माझं कसं होतं. हा छोटासा एक ब्लॉग म्हणलं शूट करावा म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवला हा ब्लॉग. तुम्हाला कसा आवडला मला कॉमेंटमध्ये सांगा, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय श्री स्वामी समर्थ.